नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी मौसूद दाणेदार ओल्या नारळाची वडी किंवा ओल्या नारळाची बर्फी बनवत आहोत. परंतु ही जी वडी आपण तयार करणार आहोत ना, यामध्ये जराही साखर वापरलेली नाही किंवा गूळ वापरलेला नाही, त्यामुळे ही जी वडी आहे ना, जे डायबिटीसचे पेशंट आहे ना ते सुद्धा अगदी आरामात खातील आणि अगदी मनसोक्त खाणार आहे. यामध्ये साखर आणि गुळाची रिप्लेसमेंट म्हणून एक खास पदार्थ यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या वडीला नैसर्गिकरित्या छान असा गोडवासुद्धा येणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला पण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर ही वडी बनवण्यासाठी इथे मी एक अख्खा ओला नारळ घेतलेला आहे, फोडून त्याचे छान असे काप करून घेतलेले आहे आणि त्याच्या पाठीकडचा जो काळपट भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी वडी आहे ना मस्त अशी दुधासारखी पांढरी शुभ्र व्हावी. जर पाठीकडचा काळपट भाग आपण काढला नाही ना तर वडी काळपट होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाठीकडचा जो काळपट भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे ओलं नारळ आहे ना ते छान असं फिरवून घ्यायचं आहे किंवा याला तुम्ही खोवून जरी घेतलं ना तरीही चालेल. हे पहा, अशा पद्धतीने मी छान असं याला मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घेतलेलं ओलं नारळ जे आहे ना ते आपण मोजून घेऊया. आता यामध्ये तर मी साखर घालणार नाही, जर तुम्हाला साखर घालायची असेल किंवा गूळ घालायचं असेल ना त्याचा अचूक अंदाज यावा याकरता आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साखर घालायची असेल तर याचंसुद्धा मेजरमेंट मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर 1 कपभर एवढं हे जे नारळ आहे ते आपलं भरलेलं आहे. आता वडी बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारीसुद्धा करावी लागणार आहे. आता मी ह्या प्लेटमध्ये ही जी वडी आहे ना ही सेट करायला ठेवणार आहे. तर त्याला आपण तुपाने किंवा तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हाही आपलं जे मिश्रण तयार होईल ना ते पटकन ह्या प्लेटमध्ये आपल्याला ओतायला होईल. तर आता ही प्लेट मी ते साईडला ठेवून देणार आहे. लगेचच वडी बनवायला घेऊया. इथे जाड तळाची कढाई घेतलेली आहे, त्यात साधारणतः 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर तूप छान वितळलेलं आहे, जे आपण ओलं नारळ घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला ह्या तुपावरती काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. फक्त हे जे नारळ आहे ना यातला जो कच्चेपणाचा वास आहे ना किंवा जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते थोडंसं कमी होईल अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे छान तुपावरती परतवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला जेव्हा आपण हे परतवण्यासाठी टाकलेलं होतं ना, आपलं जे नारळ ओलं नारळ होतं ना ते भरपूर त्यामध्ये ओलसरपणा होता आणि थोडंसं परतवल्यानंतर इथे तुम्हाला असं थोडंसं ड्राय झाल्यासारखं दिसत असेल. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये गोडवा येण्यासाठी इथे मी एक स्वीटनर वापरलेला आहे. आता हे जर तुम्हाला हवं असेल ना तर याची जी लिंक आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर बरोबर इथे मी 1/3 कप एवढं हे स्वीटनर घातलेलं आहे. चवीला अगदी साखरेच्या चवीचं आहे, परंतु यामध्ये 0 कॅलरीज आणि 0 शुगर आहे, त्यामुळे कितीही गोड पदार्थ आपण खाल्ले ना त्यामुळे कुठेही आपल्या शरीराला कुठला त्रासही होत नाही किंवा वजनही वाढत नाही. नॅचरल पद्धतीने हे बनवलेलं असतं, त्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आता हे आपण ह्या ओल्या नारळामध्ये छान असं शिजवून घेऊया. आता हे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक तर मी देणारच आहे, परंतु तुम्हाला यामध्ये आता हे स्वीटनर वापरायचं नसेल किंवा साखर वापरायची असेल तर तुम्ही सेम प्रमाणामध्ये इथे साखर वापरू शकता किंवा गूळसुद्धा वापरू शकता. तर आता हे छान असं शिजलं गेलेलं आहे आणि इथे मिश्रणाला छान अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता ही जी वडी आहे ना अजूनच छान अशी मावा टेस्ट यावी याकरता तुम्ही यामध्ये पाव कप खवा घालू शकता किंवा जर खवा नसेल तर इथे मी मिल्क पावडर वापरणार आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे सुद्धा वडीला छान असं बाइंडिंगसुद्धा येतं आणि टेस्टसुद्धा अगदी जशी आपण मार्केटमधून किंवा हलवाईच्या दुकानामधून ही ओल्या नारळाची वडी आणतो ना अगदी तशीच येते. मस्त अशी मावा बर्फीसारखी याची टेस्ट या वडीला येते. तर आता हे मिश्रण शिजवण्यासाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला बरोबर 7 ते 8 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ना ते कमी ते मध्यम गॅसवरती मी छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रणाचा छान असा गोळा तयार झाला की आपलं समजायचं मिश्रणाला बाइंडिंगही आलेलं आहे आणि वडीसाठीचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आणि सुरुवातीला इथे आपण जे तेल तुपाने ग्रीस करून घेतलेली प्लेट होती, लगेचच या प्लेटमध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे काढून घ्यायचं आहे. थोडीशी ही कृती आपल्याला फास्ट करावी लागणार आहे, कारण मिश्रण जर थंड झालं ना तर ह्याच्या छान व्यवस्थित आपल्याला हे सेट करता येणार नाही किंवा वड्याही पाडता येणार नाही. गरम गरम असतानाच छान ताटामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि हलकंसं कोमट झालं की हलक्या हाताने सुरीने याला असे हलके हलके असे कट पाडून घ्यायचे आहे आणि नंतर जेव्हा वडी सेट होते ना त्यामुळे आपल्याला वड्या कट करायला अगदी सोप्या जातात. तर छान अशी मी वडी इथे मी आता तयार करून घेतलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये किंवा जर फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर 1 तासभर तुम्ही याला रूम टेम्परेचरला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर वडी जी आहे ती आपली मस्त अशी सेट होते. आता यावरतून गार्निशिंग म्हणून मी इथे हे पिस्त्याचे काप लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मस्त असे यावरती कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. तर मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. मस्त डेकोरेटिव्हसुद्धा दिसत आहे, बघून लगेच खाण्याची इच्छा होत आहे, एवढी मस्त ही वडी झालेली आहे. आता हिला मी अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. अर्धा तास झाल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा आपण सुरुवातीला हलक्या हाताने कट करून घेतलेली होती. आता व्यवस्थित आपल्याला ह्या वड्या प्रॉपर कट करून घ्यायच्या आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. मी इथे चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहे किंवा तुम्ही याला डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. वड्या अगदी मस्त अशा पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहे आणि खुसखुशीतसुद्धा तयार झालेल्या आहे. आता ह्या ज्या तयार केलेल्या वड्या आहे ना तुम्ही ह्या फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना 15 ते महिनाभर ह्या वड्या अजिबात खराब होत नाही. आणि फ्रीजशिवाय जर ठेवणार असाल ना एक 4 ते 5 दिवस ह्या वड्या आरामात टिकतात, कारण यामध्ये ना आपण ओला नारळ वापरलेला असल्यामुळे या वड्या जास्त दिवस टिकत नाही. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असेल तर ह्यांना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, साधारणतः 15 ते महिनाभर ह्या वड्या ज्या आहे ना आरामात टिकतात.
तर हे पहा, मस्त अशा आपल्या अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील अशा ह्या खुसखुशीत ओल्या नारळाच्या ज्या वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. अतिशय साध्या सिंपल सोप्या पद्धतीने मी ही नारळाच्या वडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली तुमची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता तुम्ही जर रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळेल. तर मस्त अशा आपल्या ओल्या नारळाच्या वड्या या ठिकाणी रेडी झालेल्या आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.